कुरुंदवाड शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसमधील गटबाजी खपवून घेतली जाणार नाही. शरद पवार यांच्यावर विश्वास ठेवून राहतील त्यांनाच संधी दिली जाईल, अशा सूचना शहरातील राष्ट्रवादीचे राजू देवकाते यांनी दिला आहे. गेल्या दोन दिवसांपासून तालुक्यातील राष्ट्रवादीचा अंतर्गत वाद उफाळून आला आहे. आज कुरुंदवाड शहर कार्यालयामध्ये कार्यकर्ता बैठकीत देवकाते यांनी फुटीरवाद्यांचा समाचार घेतला.
कुरुंदवाड शहरामध्ये गटबाजी चालणार नाही आणि शरद पवार साहेब काय सांगतील तेच खरं आणि गटबाजी अजिबात काय चालणार नाही आणि आम्ही खपवून देखील घेणार नाही आणि तिथं काय चालेल ते आम्ही कुरुंदवाड शहर आणि Kolhapur जिल्हा बंद पाडू.
यावेळी पक्षाचे तालुका विधानसभा अध्यक्ष अभिजित पवार, शहराध्यक्ष तानाजी आलासे, सामाजिक न्याय सेलचे संदीप बिरणगे, अरुण भंडारे, सर्जेराव बागडी, संभाजी घोरपडे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. बीपीएनसाठी शिरोळहून उमेश माळगे.